पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. धावसंख्या मात्र स्थिर, तीन गडी बाद एक्केचाळीस. हलकाच कट केलं चेंडू, चेंडू झाला सीमारेषेकडे. एक धाव नक्की पूर्ण, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात सीमा पार. या चार धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचले ते फोर्टी फाय पंचेचाळीस धावा.
तुला बघून गुलाबी थंडीत सुटलाय गारवा.
त्यांच्याकडनं धावसंख्या जाईल चार ने बार, धावसंख्या जाऊन पोहोचले ते तीन गडी बाद एकोणपन्नास. नो साठी दहा सेकंदाच्या वरती गेल्यावर रिव्ह्यू मिळणार नाही. अंपायर डिसिजन करा. पाहूया पुढील चेंडू. आणि ग्राउंडच्या दिशेने डोलावले चेंडू, रन आउट.
पागल पाठी नको लागू करन मी पागल. मी आहे रे गावाची हिरोईन.
पन्नास.
आणि हलकाच कट केला चेंडू, खराब क्षेत्ररक्षण, एक धाव नक्की पूर्ण, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात दुसरी सुद्धा पूर्ण. आणि या दोन धावच्या मदतीने चेंडू जर सीमारेषेकडे मिळतील नशिबाचा पंजा अमोल यांच्या बॅटच्या पट्ट्यामधनं. या पाच धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचले ती खुटारवाडी संघाची छप्पन, चार गडी बाद छप्पन. खराब चेंडू, नो चेंडू, अतिरिक्त धावसंख्येत पाच ने भर, धावसंख्येत जाऊन पोहोचले ते हा रन नाही. जोपर्यंत किपरच्या हातामधून बॉल सुटत नाही तोपर्यंत धावा दिल्या जाणार नाही. पाहूया पुढील चेंडू, शॉर्ट पिच चेंडू आणि
पागल पाठी नको लागू करन मी पागल. मी अखेर गावाची हिरोईन.
माझी वेडी सकू कपाली लावलाय, माझी वेडी सकू कपाली लावलाय.
बेबी, रेस्टॉरंटमध्ये नाही जात आहोत?
नो, ब्रॉकली सूप पित आहोत.
लढला बिरसा मुंडा, हाती घेतला त्याने झेंडा. लढला बिरसा मुंडा, हाती घेतला त्याने झेंडा. त्या डुंबारी पहाडावर, त्या डुंबारी पहाडावर, त्या डुंबारी पहाडावर. किती लढला, किती लढला, किती लढला होता बिरसा माझा भारत भूमीवर. किती लढला होता बिरसा माझा भारत भूमीवर.
आणि कुटारवाडी संघानं तब्बल सत्तावन्न धावा बनवल्या आणि शिवस्वराज्य दुर्गापूर संघाला अ आणि त्यांच्या विरुद्ध असेल जय हनुमान गोरेगाव. दोन्ही संघाचे कॅप्टन टॉस साठी यायचंय. आणि फोटो चेंडू ग्राउंड शॉट लगत चेंडू, एक धाव नक्की पूर्ण, दुसरी धाव घेण्याचे प्रयत्न, दुसरी सुद्धा पूर्ण. या दोन धावाच्या मदतीने शिवस्वराज्य दुर्गापूर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ते सहा या आकड्यावर. गोरेगाव संघ पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, धावसंख्या मात्र स्थिर, बिनवाद दहा. आणि पुन्हा एकदा लेगसाईडच्या दिशेने टोलावले चेंडू, चेंडू जाईल सीमारेषेकडे. जय यांनी मात्र पहिल्या षटकामध्ये तब्बल चौदा धावा खर्च केले. आता पुढील गोलंदाज असतील अनिल. खराब चेंडू, अतिरिक्त धावसंख्येत एक भर, धावसंख्या होईल ती अकरा, सॉरी पंधरा. पाहूया पुढील चेंडू.
गुरुनाथला मात्र परतावं लागेल. गुरुनाथ यांची जागा घेण्यासाठी जातील ते भारत. भारत पुढील फलंदाज असेल भारत. जाऊन पोहोचेल ते दुर्गापूर संघाचे तीन गडी बाद पंचवीस. पंचांचा सिग्नल येत आहे षटक समाप्तीचा. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती पंचवीस.
वैयक्तिक पहिला आणि सांघिक तिसरी षटक घेऊन येतील ते मेघराज. तोपर्यंत धावसंख्या झालेली ती तीन गडी बाद पंचवीस. अजूनही अठरा चेंडूचा खेळ शिल्लक असताना तेहतीस धावा बनवायला लागतील. अठरा चेंडूमध्ये तेहतीस धावा, काहीसं सोपं तसंच काहीसं महागडं आव्हान दुर्गापूर संघापुढे. पाहूया पुढचा गोलंदाज असेल मेघराज. मेघराजला सामोरे जातील ते जितेश. आणि विकेट, चौथा धक्का दुर्गापूर संघाला.
अंपायर कॉल येतोय आउट. आणि पुढचा फलंदाज असेल प्रदीप. धावसंख्या मात्र पंचवीस. खराब चेंडू, अतिरिक्त धावसंख्येत एक निभार. धावसंख्या झालेले ते सव्वीस. आणि हलकाच कट केलं चेंडू, एक धाव नक्की पूर्ण. दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात दुसरे सुद्धा पूर्ण. या दोन धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचले ते दुर्गापूर संघाचे अठ्ठावीस. अजून विजयासाठी तीस धावांचे आव्हान दुर्गापूर संघाला. आणि हलकाचा कट केला चेंडू, एक धाव नक्की पूर्ण. एक धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ते एकोणतीस, ट्वेंटी नाईन, एकोणतीस धावा. उंच मारले चेंडू, चेंडू असेल हवेत, एक धाव पूर्ण. दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात दुसरं सुद्धा पूर्ण. या दोन धावाच्या मदतीने दुर्गापूर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल ते चार गडी बाद एकतीस.
पाहूया पुढील चेंडू. खराब चेंडू. अतिरिक्त धावसंख्येत एक ने बार धावसंख्या जाऊन पोहोचेल ते बत्तीस या आकड्यावर. आणि पुढील चेंडू असेल फ्री चेंडू. पाहूया पुढील चेंडू फ्री चेंडू असेल आणि खोल टप्प्याचा चेंडू, निर्धाव चेंडू, कुठल्या प्रकारची धाव नाही. आणि ग्राउंड शॉट लगत टोलावले चेंडू आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. रितेशला मात्र परतावं लागेल. धावसंख्या मात्र स्थिर बत्तीस. सव्वीस. विजयासाठी अजून सव्वीस धावांचे आव्हान दुर्गापूर संघाला. आणि तीन षटकाच्या समाप्तीनंतर दुर्गापूर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ते एकतीस या सॉरी बत्तीस या आकड्यावर. अजून पुढील फलंदाज असेल हरेश, तर मात्र सिच्युएशन राहिले बारा चेंडू आणि सव्वीस धावा. बारा चेंडू सव्वीस धावा, तेरा तेराच्या सरासरीने आपल्याला रन काढावे लागतील. आणि वैयक्तिक पहिलं आणि सांघिक चौथं षटक घेऊन येतील ते नितीन.
आणि खराब चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचे प्रयत्न, दुसरी सुद्धा पूर्ण. आणि नऊ प्लस तीन या तीन धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती पस्तीस या आकड्यावर. तर मात्र बारा चेंडू आणि तेवीस धावा. आणि दोन धावा, या दोन धावाच्या मदतीने स्कोअर बोर्ड जाऊन पोहोचले ते सदोतीस आकड्यावर. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात दुसरे सुद्धा पूर्ण. धावसंख्या जाऊन पोहोचले ते एकोणचाळीस या आकड्यावर. पाहूया पुढील चेंडू नितीन यांचा. उंचा मारलेला चेंडू, चेंडू असेल हवेत, झेलबाद. धावसंख्या मात्र स्थिर एकोणचाळीस. उंचा मारले चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात दुसरे सुद्धा पूर्ण. या दोन धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचले ते एक्केचाळीस, फोर्टी वन. आता मात्र विजयासाठी आठ चेंडू मध्ये सतरा धावांचे आव्हान दुर्गापूर संघाला. आणि चेंडू जाईल सीमारेषेकडे, मिळतील चार धावा. या चार धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ते पंचेचाळीस. आता मात्र यशस्वी राहिले ते सात चेंडू आणि तेरा धावा.
खोलवर टप्प्याचा चेंडू, एक धाव पूर्ण आणि एक धावच्या मदतीने धावसंख्या सेहेचाळीस. पंचांचा सिग्नल येत आहे, षटक समाप्ती. आणि आता मात्र सहा चेंडू आणि बारा धावा. काय होणार काय बिघडणार पाहूया. सहा चेंडू बारा धावा. चला क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे, कारण पाच षटकांचे सामने खेळवले जातील. आतापर्यंत दुर्गापूर संघाने तब्बल सेहेचाळीस धावा बनवल्या आहेत. आता मात्र सहा चेंडूमध्ये बारा धावांची गरज असताना निर्धाव चेंडू, धावसंख्या मात्र स्थिर सेहेचाळीस. तर मात्र पाच चेंडूमध्ये बारा धावा बनवले जातील का? आणि हलकाच कट केले चेंडू, पुन्हा एकदा मिळतील चार धावा आणि या चार धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती पन्नास. तर मात्र चार चेंडू आणि आठ धावा. चार चेंडू आणि आठ धावा. यानंतर.